आणि आपण ही दृश्य पाहतो आहोत, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे निघालेले आहेत, रवाना झालेत एअरपोर्टच्या दिशेने. चार दिवसांपासून पुणे बंगळुरू महामार्ग बंद आहे, त्यामुळे पुण्यापर्यंत जाऊन पुढे एअरपोर्ट म्हणजे हेलिकॉप्टरनं त्यांना जावं लागेल. सुस्मिता भदाणे आपल्या प्रतिनिधी आपल्याला दिसत आहेत. सुस्मिता, आवाज येतोय? मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे निघालेले आहेत पूरग्रस्त भागाचा दौरा करण्यासाठी. आज प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्राचा दौरा असणार आहे.
खरं तर काल सुद्धा मुख्यमंत्री हे निघालेले होते दौऱ्यासाठी. एकूणच महापुराचा जो महाप्रलय प्रलय आपण बघितलेला आहे, काल रत्नागिरी चिपळूण परिसरात त्यांनी पाहणी घेतली होती, आढावा बैठकी झाल्या होत्या. आज पुणे आणि सातारा कोयना नगर या परिसरामध्ये ते आढावा बैठक घेणार आहे. त्यानंतर पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. आणि आता अगदी काही क्षणापूर्वीच मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे एअरपोर्टच्या दिशेने रवाना झालेले आहेत. करीना इथून त्यांचं विमान पुण्याच्या दिशेला जाईल आणि त्यानंतर साताऱ्यासाठी ते विमान हेलिकॉप्टरचा वापर करत तिथे पोहोचणार आहेत आणि तिथे जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील आणि पत्रकार असतील यांच्यासोबत ते चर्चा करणार आहेत. त्या या आढावा बैठकीनंतर नेमकी कशा पद्धतीने मदत पूरग्रस्त भागांमधल्या नागरिकांना केली जाणार आहे हे बघणं महत्त्वाचं आहे. कोयना नगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्याच्यामुळे सातारा, कोयना नगर, पुणे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जी लहान खेडी गावे आहेत, लहान खेडी आहेत, तिथल्या नागरिकांच्या समस्या काय आहेत, बाजारपेठांमध्ये काय स्थिती आहे, या सगळ्याचा आढावा ते घेणार आहेत. त्यानंतर मदत आणि पुनर्वसन कशा पद्धतीने होईल या बाबतीतली सूचना सुद्धा आढावा बैठकीत दिल्या जाणार आहेत आणि त्यानंतर ते पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. साधारणपणे बारा सव्वा बाराच्या दरम्यान ते पत्रकारांशी संवाद साधतील आणि साधारणपणे दोन ते तीन तासात ह्या संपूर्ण आढावा बैठकीमध्ये आणि पाहणी दौऱ्यामध्ये अनेक महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा अपेक्षित आहे. साधारणपणे साडे अकरा वाजता ते सातारा किंवा कोयना नगर या परिसरामध्ये पोहोचू शकतील असा अंदाज वर्तवण्यात येतो. आता ते कोयना नगर आणि पटना या सगळ्या परिसराचा एकूणच आढावा घेण्यासाठी निघालेले आहेत. एअरपोर्टच्या दिशेनं मुख्यमंत्र्यांचा ताफा हा आता काही क्षणामध्ये एअरपोर्टला पोहोचणार आहे. मिलिंदजी.
सुस्मिता, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. ही काही क्षणांपूर्वीची दृश्य, मुख्यमंत्री हे रवाना झाले विशेष हेलिकॉप्टरनं पुणे आणि सातारा, म्हणजे पुण्याहून साताऱ्याला जातील आणि सातारा आणि कोल्हापूर या दोन्ही भागाचा ते दौरा करतील. काही दौरा हा हवाई दौरा असेल तर बाकी प्रत्यक्ष भेटीगाठी ज्या पूरग्रस्त नागरिकांसाठी जी मदत छावणी तयार करण्यात आलेली आहे त्या पाटण इथल्या निवारा केंद्राला सुद्धा ते भेट देणार आहेत. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत थेट पाटणच्या या निवारा केंद्राच्या परिसरातून. उदय, मुख्यमंत्री निघालेत काही क्षणांपूर्वी मुंबईहून.
अगदी बरोबर, मुख्यमंत्री matoshree निघालेत आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये साधारणतः अकराच्या सुमारास मुख्यमंत्री उद्धव ठाकरे कोयनानगरच्या इथल्या हेलिपॅडवरती दाखल होणार आहेत. मी आता कोयनानगर इथल्या जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये आहे. याच मराठी शाळेमध्ये इथे आजूबाजूच्या चार गावांमध्ये जी दरड कोसळली आहे त्यामध्ये एकूण सर्व मिळून एकोणतीस नागरिकांचा मृत्यू झालेला आहे आणि ते एकोणतीस नागरिकांचा जिथे मृत्यू झालेला आहे त्या सर्व नागरिकांचे नातेवाईक जे आहेत ते या शाळेमध्ये इथे त्यांना सुरक्षित स्थलांतर करण्यात आलेलं आहे. त्या सर्व स्थलांतरित रहिवाशांना भेटण्यासाठी मुख्यमंत्री स्वतः इथे येणार आहेत आणि इथे आल्यानंतर या नागरिकांशी चर्चा करणार आहेत. एकूण किती धोकादायक परिस्थिती होती ती त्यांना ते जाणून घेतील आणि नेमकं इथे पुढचा सुरक्षित उपाय काय असेल याबद्दल देखील मुख्यमंत्री इथल्या ग्रामस्थांशी, प्रशासनाशी आणि अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत. आपल्यासोबत काही स्थानिक ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार. नेमकी दुर्घटना किती मोठी होती, किती ठिकाणी झाली आणि काय घडली होती? तो
हा साधारणपणे संपूर्ण कोयना परिसर आणि पाटण तालुक्यावर हा खरं तर काळानं केलेला आघात आहे. कारण प्रत्येक वर्षापेक्षा यावर्षी जो पाऊस झाला तो पाऊस दुप्पट पाऊस झाल्यामुळं या ठिकाणी संपूर्ण डोंगर खचलेले आहेत आणि या डोंगराच्या खाली असणारी जी गावं आहेत, कड्याखाली असणारी जी गावं आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं या ठिकाणी कोयना परिसरातलं असणारं कोयना नगरपासून पाच किलोमीटर असणारं जे गाव आहे ते मिरगाव आणि त्याच्यानंतर ढोकावळे आणि मोरगिरी विभागातलं आंबेघर ही प्रामुख्याने ही गावं बाधित झालेली आहेत. त्याचबरोबरीनं हुंबरळी, गोकुळनाला या ठिकाणी सुद्धा दरडी कोसळलेल्या आहेत. भयान एवढी संघ घटना या ठिकाणी घडलेली आहे की लोकांना कळण्याच्या आत हे सगळे डोंगर उतारावर असणारी सगळी घरच्या घरं त्या मलम्याखाली गाडली गेली आणि त्याच्यामध्ये साधारणपणे मिरगावमध्ये अकरा लोक, त्याच्यानंतर हुंबरळीमध्ये एक, आंबेघरमध्ये चौदा आणि त्याचबरोबरीनं या ठिकाणी ढोकावळ्यामध्ये चार, अशा प्रकारे या ठिकाणी लोक या ढिगाऱ्याखाली गाडले गेलेले आहेत. एक अपवाद वगळता या ठिकाणी आंबेघरमधली एक दहा महिन्याची मुलगी या ठिकाणी फक्त ढिगाऱ्याकडून काढता आली नाही. बाकीच्या ठिकाणी एन डी आर एफचे स सर्व जवान, या ठिकाणचं असणारं सर्व प्रशासन, पोलीस खातं, महसूल खातं या सगळ्यांनी प्रामुख्याने इथं अगदी काम करून या सगळ्यांना मलम्यातून बाहेर काढण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. भविष्यामध्ये अशा प्रकारच्या संकटांना सामोरं जात असताना या कड्याखाली असणाऱ्या गावांचं स्थलांतर करणं, त्यांचं परत पुनर्वसन करणं, त्याचबरोबरीने ज्या ठिकाणी अशा प्रकारचा कडा कोसळण्याची भीती आहे अशा ठिकाणच्या वरच्या असणारे जे डोंगर वरून येणारे जे ओढे नाले आहेत ते डायव्हर्ट करणं, अशा प्रकारचं प्रामुख्यानं काम करावं लागेल. या पावसामुळं जे अत्यंत नुकसान झाले तेवढं जरा कृपया माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे आपण या ठिकाणी मागणी करणार आहोत.
तुम्ही त्या गावामधले, तुमचा काय नेमका प्रसंग ओढवला होता तुमचा?
खूप मोठा प्रसंग ओढवला होता, कारण मी
हो सर, त्यांनी परवानगी त्यांनी मी अधिकृत परवानगी घेऊन आलो आणि लाईव्ह चालू आहे सर, असं करू नका.
बाहेर घ्या तुम्ही प्रतिक्रिया, बाहेर घ्या, बाहेर घ्या, बाहेर घ्या. अहो, अधिकृत परवानगी मी तुम्हाला सांगितलं ना, असं करू नका ना दादा. मी तुम्ही बाहेर जा, प्रतिक्रिया तुम्हाला द्यायला लोक मी बाहेर पाठवतो ना, मी पाठवतो ना, लोक पाठवतो ना.
अहो पण लोक इथं आतमध्ये आहेत ना, ते बोलतायत स्वतःहून, त्यांच्यावरती काय प्रसंग ओढवला ते बोलताय ना, असं करू नका.
तुम्हाला एवढं कॉपरेट करतोय तर आता माझ्यासाठी करा, माझ्यासाठी करा.
काय अहो तुमच्यासाठी ना आम्ही तुमचे पण नियम पाळतोय आहोत, पण
मी तुम्हाला कॉपरेट करतोय तर माझ्यासाठी हे करा. कॉन्वॉय यायला लागलाय, कॉन्वॉय यायला लागलाय म्हणून तुम्हाला सांगतो.
अकरा वाजता लँडिंग आहे सर, आता दहा वाजले.
अहो, रिहर्सल चालू झाली, रिहर्सल चालू झाली.
हा अहो रिहर्सल करा ना, आम्ही तुमच्या मुवमेंटमध्ये अजिबात अडथळा नाही आणत आहेत.
अहो पण बाकीचे हे करायला लागले ना, आता काय करू मी? मी तुम्हाला लोक बाहेर पाठवतो ना, लोक बाहेर पाठवतो ना तुम्हाला.
अहो ते बाकी चॅनलचं नका सांगू, मी परवानगी घेऊन आलो ना अधिकृत सर.
अधिकृत म्हणजे बाकीच्यांचे पण आहे ना तसं.
तुमचं बोलणंही करून ते बोलू द्या ना, ग्रामस्थ बोलते, त्यांची व्यथा मांडते, ते बोलू द्या ना त्यांना.
मी तुम्हाला पाठवतो ना, पाठवतो ना बाहेर तुम्हाला.
अहो पण ग्रामस्थ बोलते, त्यांना बोलू बोलू द्या की.
पाटण निवारा केंद्रातली ही लाईव्ह दृश्य आहेत. स्थानिक पीडितांच्या प्रतिक्रिया आमचे प्रतिनिधी घेत होते, पण पोलिसांचं म्हणणं होतं की आता V Y V I P मुवमेंटची वेळ झाली, त्यामुळे तुम्हाला इथे थांबता येणार नाही. पण लोकांच्या व्यथा खूप आहेत. एन डी आर एफनं आणि स्थानिक प्रशासनानं सर्वतोपरी प्रयत्न केले. काही जणांना वाचवण्यात यश आलं, काही जणांना वाचवण्यात यश आलं नाही. पण जे संकट आहे ते न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं संकट आहे. उदय, लोकांच्या ज्या व्यथा आहेत, मुख्यमंत्री आज प्रत्यक्ष लोकांशी बोलून या व्यथा समजून घेणार आहेत का बाकी चिपळूण आणि अन्य ठिकाणी झालं की चालत जाता जाता जे लोक भेटले बोलले त्यांच्याचकडनं फक्त ऐकून घेणार आहे?
मिलिंदजी, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या जिल्हा परिषद शाळेत आल्यानंतर या शाळेतल्या जो एक छोटासा सभागृह आहे तिथे ते गावकऱ्यांशी चर्चा.